Hello, कसे आहात तुम्ही सगळे? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा. तर आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली जाते. आणि मी एका साईडला इथे रवा वगैरे भाजत होती. तीन वाजता उठले होते सकाळी स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. असंही मी चार वाजता उठते, पण मी म्हटलं आज चला लवकर उठे थोडं, पण मला काही उठायला होतच नव्हतं. आज मला इतकी झोप येत होती, पण म्हटलं नाही जाऊ दे, पण उठून आपलं स्वयंपाक वगैरे तयारी करूया. पुरणपोळी केली होती वगैरे सगळं. तर मी इथे दादा देवांना स्नान अभिषेक वगैरे सगळं घालत होते. आपल्या घरामध्ये करता पुरुष जो आहे तो आपल्या देवांना स्नान अभिषेक वगैरे सगळे देवांची मांडणी वगैरे सगळे तेच करतात आणि मी फक्त सजावट वगैरे करते. आम आमच्या घरी ही पहिल्यापासूनची परंपरा आहे की आपल्या घरातला कर्ता पुरुषच आपल्या कुलदेवाची पूजा वगैरे करणार. आणि मग मी इथे झाडून लोटून सगळं घेतलं होतं. एका साईडला मी देवीची गाणी ऐकत ऐकत मी आपलं यल्लम्मा देवीची गाणी लावली होती. आणि मी नेहमीच असंच करते, यल्लम्मा देवीची गाणी लावायची आणि आपले कामं आटपायची. न कोणाच्या घरी जायचं, न कोणाची आपण अपशब्द काढायचा, एक कोणाशी वाईट बोलायचं किंवा काही, हे सगळं न करण्यापेक्षा आपण देवीची गाणी ऐकत ऐकत मी माझा वेळ आपल्या घरातली कामं करण्यातच घालवते. जेव्हा मला सुट्टी असेल तर मी नक्की आवर्जून हेच करते. तुम्ही माझ्यासारखंच करा, मी असं म्हणेन. तुम्ही तुमची जी काय तुम्हाला आवडत असेल ती गाणी ऐका, त्याच्यात तुम्ही तुमची कामं करा. आपण कधी कोणाला वाईट का बोलावं, कशासाठी बोलावं. आणि मग मी असं मस्तपैकी सगळं आवरून घेत होते आणि मग इथे देवीची गाणी लावली होती. तुम्हीही ऐका, किती छान प्रसन्न वाटतं. आणि मग मी इथे छान असा रवा भाजून घेतला होता आणि तो रवा भाजत भाजत त्यात तूप वगैरे घातलं होतं आणि मग त्याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे घातले, काजू घातले, बेदाणे घातले, चारोळे घातले, मग साखर घातली आणि वेलची पावडर घातली दोन चमचा आणि मग केळ घातलं. सत्यनारायणाचा प्रसाद आणि केळ नाही असं होणारच नाही. आणि मग तुळशीपत्र घातलं आणि छान असं पूर्ण एकजीव करून मस्त गरम दूध घातलं.
उधा उधा बोला, डोंगराला चला.
आणि तुम्ही पाहू शकता मी इथे मस्त अशी पूजा केली. हे दादरवरून फुलं वगैरे मी आणते, हे कसे मी स्टोअर करते, मी दहा दिवसाचे एकदम घेऊन येते असे फुलं वगैरे, मला बरी पडतात ती, कारण का मला रोज अशी स्वामींची आणि आईची वगैरे सगळी मस्त पूजा करायची असते. फुलं वगैरे मा- आईला हार वगैरे सगळं घातलं मंदिराला, मस्त सगळ्या देवांना छानपैकी सगळं मस्त पूजा वगैरे केली. मग आपल्याकडे ब्राह्मण आले होते, मग ते सत्यनारायणची सगळी पूजेची तयारी करत होते. मग मी तयार झाले, मग माझी ओटी भरली. आपल्याकडे ओटी भरल्याशिवाय सत्यनारायणच्या पूजेला बसत नाही. मग माझ्या नणंदबाईंनीच माझी ओटी भरली आणि मग इथे सगळे सत्यनारायणाची कथा वगैरे सुरू झाली. इथे नवग्रहाची पूजा मांडली होती, इथे सप्तदुर् दुर्गा मातेचं सगळ्या रूपांची पूजा मांडली होती आणि सत्यनारायण महाराजांची छानपैकी मस्त अशी पूजा झाली आणि एकदम मस्त प्रसन्न वाटलं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हीही भगवान श्री हरिविष्णूंची ही सेवा नक्की करा. तुम्ही वर्षातून एकदा सत्यनारायण घालणार असाल तर तुम्ही, मी सांगते की तुम्ही, माझा अनुभव आहे, तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा नक्की घाला. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला सत्यनारायण त्या दिवशी नसेल जमत तर तुम्ही एक एक हजार एक बेल सॉरी तुळशीपत्र आपल्या श्री हरी विष्णूंच्या चरणी अर्पण करा. त्यांचे एक हजार एक अशी नावं घेऊन त्यांची मस्तपैकी त्यांच्या इथे अर्पण करा. तुम्हाला ही सेवा ही खूप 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 लाभदायक ठरेल. तर असा होता आजचा मस्त दिवस, एकदम छान प्रसन्न वाटलं. असं वर्षातून एकदा आपण सत्यनारायण केल्यावरती जे वर्षभर आपल्याला जे प्रसन्न वाटतं तशी फिलिंग आज आलेली आहे. आणि खरंच श्रीहरी विष्णूंना, प्रभूंना मी एकच मागणं मागेन की सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा आणि सगळ्यांवरती तुमची कृपादृष्टी अशीच राहू द्या. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेलची आयकॉन
ऐकून नक्की दाबा, म्हणजे माझं जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ ते तुम्हाला लगेच मिळतील.